Aho de de

عبدالرحمن نمر كريزات، عبد الناصر

नको मना माया कर हाँ। हाँ। ना गुंतू माया जा काळासावायाोडू ना तेव्हा माय बाप हा आणि का सोय भले भले भाँ भाँ। मने कोना। वा सोडवी ना कोणा अनेकाच्या क्रपाने वाचणी कत्राची साठी मलिक सुटेनी डोंगरी आत्रा नाध्याच

I'm going to get here. जायचं पामणया हा पामळया आता भराय रे हाट आपण आता हाट भरायचं सेंदरेन हाटच हा थे। करेच कुकरे आपण आपण ठरवणी जायचं वावा वा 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 जरा सारू त्याचं प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेम जगात विसावे हा

अंडा ज्या सोरी चार खाली बाईक चार खाली बाईक आपण ज्याच खरीबाई ज्याच खानी काय ढोल बळद छे काय गावडी छे काही गो काय मंडळी राहतात भेसता काही

I'm gonna be

હારીરો નામ લેગાલા वा वा तो जरोला नेलो हा आते जी गर्जीरो छ हाई पातो सत्त दाप्रो जे पण जे दे जीव आई नाशको छ अच्छा हाई नाशे वालो छ हाई शरीर आई नाश पावसाई शेल मालम छ वा येरो जर नाम लिया तो काहीतरी फितो वजा होतो सर जीवन

કટરાઈટર ગરબોડી તો કોણ એજસ ફૂલવાતું બોલુ જીવન છે વાહ વાહ ભાઈ શેર છે જ चले गए चले गए कानेरे मुनेमा देखता देखता आजा गेला पल्ला गेला नापुरी गेला हा सब जाते है आपल जायवाल छा आप जा परिकार करी का ये थी जाते ना हा देव तुम जावता प्रगति में जाय आपल्या समोर वाचत देखता देखता गेला पंधरा गेला नातूही गेला पण काळे असं होतं की बारक्या मोठं कळेनी छान कळेनी कळेनी बारा तू बी आहे हा काळ तो आपले माते बी गेलो घालो असं कसं सगळे गेले सगळे

इंजिनियर जनरल श्रीराम राठोड इंजिनीयरू समज एक चले गे चले काळेमध्ये मग सूरे चालील केव्हा चले गे आपलं काही कथा काही कथा आपणच आयवाड सांग हा आपण कधी चले गेच हा कशाबद्दल चले गेच वा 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 भस्म्या सुरे समा ايه عمو मात्र भस्मा लाया सारो वाह वा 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 खड़ा माइती भणा को हा बणा दे बारे सज्जीत कर नाको कर ना कने बोल के लोगो म टीम काम कर हा भसना केलागो मतकारो मत काम करू छो हा पण मन वर पाहिजे हा एकादी वचन द केलागो वचन द हाव हाई तंगुरी माटी वा वचन भाग लियो हाव जेण माथे भाग दियो हा उ पण बसपा ए जाणु